देगलूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते लक्ष्मीकांत पदमवार यांच्यावरती विश्वास करत प्रभाग क्रमांक 10 मधील अयूब खान, उस्मानभाई, हमीद शापूरकरसह अनेक मुस्लिम तरुणांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे नेते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
पदमवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पदमवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वार्ड क्रमांक 10 से पूरे टोटल आज भाईगो रोड के 20-25 दोस्तों को पूरा ज्वाइंट करके यहाँ पे लेके आया पदमवार आप सबके ऑफिस को. आज इतने जनों पूरे टोटल आज मुस्लिम के खास करके 20 बच्चे जो है सो हम प्रवेश करें.
क्या वजह क्या है आज राष्ट्रवादी में ज्वाइन कराने
तो आज जो वजह जो है कि भाई, हम राष्ट्रवादी को पहले भी सपोर्ट करे थे कुछ जनों. मैं खुद गए बारी को इलेक्शन लड़ा 10 वार्ड क्रमांक 10 से. जो कांग्रेस वाले हैं, जो काम कर तुम बोले थे, हमारे भाईगो रोड पे जो काम करते बोले थे, वो कोई काम कुछ नहीं हुआ वहाँ पे. यहाँ तक कि वो रोड पे जो कचरा वगैरह सब डाले वाला रहता. बाज़ाब्ता मैं नाम तो नहीं लेता, मगर उनको भी बोला था मैं कि भाई, गंदगी है, मस्जिद के सामने से गंदगी है और बहुत जो हमारे वार्ड के जो अंदर के जो छोटे गलियाँ हैं, वहाँ पे जो है सो काम नहीं हुए अभी. उसमें जो डबल डबल, जैसा कि वो फर्नीचर की दुकान है, उसके ऊपर रोड के ऊपर डबल रोड बनी गई. बाज़ हमारे जो ऐसे इलाके हैं जो उसमें चिक्कड़ है, बाज़ाब्ता अभी भी चिक्कड़ है, उस पर भी काम नहीं हुआ अभी भी बहुत सारे हैं ये. इसलिए सब इतने जनों की ख्वाहिश है कि भाई, हम सौकर कुछ काम करेंगे, कुछ फ़ायदा होगा हमारा बोल के हम इतने जनों जुड़े सर.
येत्या 2 तारखेला नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज विड्रॉलचा शेवटचा दिवस होता. आजपासून निवडणुकीची खरी रंगत सुरू होणार आहे आणि मला अतिशय आनंद होतो की अल्पसंख्याक समाजाचे एवढे तरुण कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्यास इच्छुक आहेत आणि अतिशय उत्साहात आणि जोशामध्ये हे सर्व कार्यकर्ते देगलूर शहराच्या वेगवेगळ्या भागातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि आमच्या पक्षासाठी आनंदाची बाब आहे.
एकूणच हे जे तरुणाचा, खरं तर राष्ट्रवादीमध्ये तरुणांचा नेहमीच म्हणजे राष्ट्रीय स्तरापासून ते स्थानिक पातळीपर्यंत सहभाग असतोच, तर या अनुषंगाने काय सांगाल?
आमच्या पक्षाचे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी तरुणांना नेहमी संधी दिलेली आहे. आमच्या पक्षाचे आपण निवड उमेदवार पाहिलात तर अनेक तरुणांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तरुणांना काम करण्याची संधी देणारा पक्ष आहे.
सर, तुमच्यावर एक आरोप
कार्यकर्त्यांना पक्षामध्ये संधी दिल्यानंतर पक्षाला अनेक वर्ष कार्यकर्ता घडवण्याची गरज पडणार नाही. एक जर तरुणात पक्षात जोडला गेला तर तो तरुण अनेक 30-40 वर्ष काम करू शकतो पक्षात.
सर, एक आरोपी तुमच्यावर केला जात आहे की भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, दोघे एकत्रच आहे असं सांगितलं जात आहे.
गेल्या निवडणुकीत आपण पाहिलात, प्रभाग क्रमांक 12मध्ये भाजप आणि काँग्रेस एकच लढली होती, त्याचा निकाल आपण पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणारा पक्ष आहे आणि देगलूर शहरामध्ये सक्षम उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाला आणि काँग्रेस पक्षाला अनेक ठिकाणी उमेदवार मिळाले नाहीत, त्यामुळे ते रडीचा डाव म्हणून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या अल्पसंख्याक समाजाच्या मतावर काँग्रेसने दोन वेळेस सत्ता भोगली, त्या समाजाला पक्षानं काही दिलेलं नाही. उलट त्या पक्षाची मानहानी केलेली आहे आणि त्या पक्षाला मान सन्मान दिला नाही. त्यामुळं सर्व कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत.